शेहेचाळीस तापमान चालू आहे बरं बाहेर. इथलं ऊन आहे रणरणत, बाप रे बाप. एवढ्या उन्हामध्ये बी तुम्ही Sadhi Sudhi Leva चॅनलला भेट देता बरं. सगळ्याचे आभार, सगळ्याचे मनापासून आभार. Sadhi Sudhi Leva चॅनल मध्ये सगळ्याचं स्वागत. म्हटलं एवढं ऊन आहे, डायरेक्ट शेहेचाळीस शेहेचाळीसच्या वरती बी तापमान चाललंय. मग जरा आज कैरीचं सरबत बनवू म्हटलं, तेवढं पियाले बरं वाटतं. उन्हात गैरात तगमग होतो जीव दुपारचा. कैरीच्या सरबतासाठी आता कैऱ्या शिली घेणार आहे मी ना. दोन कैऱ्या घेतल्या आहे सरबतासाठी. आता ह्या कैऱ्या आपण शिली घेऊ. अशा चांगल्या शिलून घ्यायच्या ह्या कैऱ्यांले. ह्या कैऱ्या आता आपल्या शिलून झाल्या आहे. आता ह्या कैऱ्याले आपण काटे घेऊ जरा, त्याले कुटणं पडेल ना, मग फोडी फोडीमध्ये काटे घे घ्यायचं त्यांले. काटू आपण आता कैऱ्या. हा ह्या फोडी केल्या आपण आता. आता ह्या फोडी एक सुती कापड घेतलंय मी. ह्या सुती कापडावर टाकून घेऊ आपण. आणि त्याच्यात आपण थोडं अद्रक टाकून घेऊ, जास्त नाही, थोडं अर्धा इंचाचं अद्रक टाकायचं. थोडं जिरा पावडर, साधारण एक चमचा जिरा पावडर टाकले मी ना. काळं मीठ, काळं मीठ बी अर्धा चमचा टाकलाय. आणि तीन चार चमचे पिठी साखर टाकते. हे सगळं टाकलं की मग आपण याला असं गुंडाळायचं थोडंसं. असं का बरं करायचं, कारण मग आपल्याला हे ठेचून झालं की फडक्यातून रस जो गळतो ना तो गळायला एकदम सोपा जातो आणि एकदम मस्त रस गळतो याचा. ठेचून घेऊ आपण आता याला. हा दगडी खलबत्ता आहे, ह्याच्यात हे जाळ मोठं कुटलंय, त्याच्यात थोडासा पंधरा वीस पानं पुदिना टाकते मी आता. पुदिना टाकते थोडासा आणि परत याला आता कुटून घेणार आहे मी. आपलं कुटून झालंय कैरीचं सरबताचं. हे फार रस किती जमा झालाय खलबत्त्यात. आता आपण याच्या या रसापासूनच आपल्याला सरबत बनवायचं आहे. कसं बनवायचं ते पाहू आता. या जारमध्ये पाणी टाकून घेऊ आपण आधी. हे बहुतेक दोन ग्लास मावते याच्यात पाणी. हे एक काचेची बरणी होती, हे पाणी टाकून घेतलंय.
काय मस्त रस पडलाय कैरीचा. हे फडक्यात याच्यासाठी आपण कुटलंय की असा मग आपल्याला हा कैरीचा रस ह्याच्यात टाकायला एकदम सोपं जातं. हे पहा किती मस्त रस ह्याच्यात पडतोय. गायनानी ना गोयनानी डायरेक्ट काच पाण्यात बरणीत ज्याच्यात आपल्याला सरबत बनायचं आहे ना त्याच्यात रस टाकायचा डायरेक्ट. आता हा खलबत्त्यात रस आहे, हा पण टाकी देऊ आपण हा बी याच्यात आपण रस. करी पाहिजा बरं तुम्ही बी कसं होतं ते सांगा कमेंट करून. काही ना काही काही ना काही तर शरीरात पाणी राहण्यासाठी करणंच पडतं, कारण इथलं ऊन आहे ना आमच्या जळगावले. पुढच्या वर्षी कितलक जातं काय, येत्या दोन तीन वर्षात तर अजूनच तापमान वाढीन म्हणताय, इकडून तिकडून वाचात येतं ऐक्यात येतं. आता याले आपण ग्लासात घेऊ. थांबायला तर पाहिजे, तयार दिसतंय सरबत ते पाहून लगेच पिऊ पिऊ वाटतंय. हे आपलं कै- कैरीचं सरबत झालं तयार. खलबत्त्यात कुटून तयार केलंय आपण. क- करून पहा आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा बरं नक्की. तुमच्याकडे किती ऊन असतं, आमच्याकडे तर भयानक ऊन असतं. हे अशा उन्हात तग धरायसाठी काही ना काही काही ना काही करणंच पडतं. कसे काय लोक राहतील आणि एवढं ऊन तपतंय, एवढं तापमान वाढतंय तरी बी लोकायले झाडाचं महत्व समजत नाही. मला झाडं गैर आवडतात बरं, वृक्षप्रेमी आहे मी. म्हणून याच्यासोबत एक असं बी म्हणता येईल की आपण एवढं तापमान कमी करायसाठी झाडं लावलेच पाहिजे. अति गरजेचं आहे झाडं लावणं. म्हणजे हे असे टिटंबे वेगळे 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 आपल्या शरीराला थंडावा द्यायसाठी आपल्याला जास्त कष्ट पुरणार नाही. निसर्ग सगळं देत असतो आपल्याला.